छत्रपती संभाजीनगरमध्ये इस्कॉन मार्फत दरवर्षी रथयात्रेचं आयोजन केलं जातं. आज हिंदू राष्ट्र चौकापासून रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू राष्ट्र चौकापासून गजानन महाराज मंदिर, जवाहर नगर, चेतक घोडा, रोपळेकर हॉस्पिटल मार्गे ज्योतिनगर येथील ज्योती मंदिरामध्ये ही यात्रा समाप्त होईल. या रथयात्रेमध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते. या रथयात्रेमध्ये भाविकांनी हरे कृष्ण हरे रामाचा जयघोष केला. भारत इस्कॉन तर्फे हा रथ बनवण्यात आलेला आहे. जवळपास 15 वर्षांपासून ही रथयात्रा सुरू आहे. यामध्ये भगवंताला शृंगार आणि आरती करून रथाला सुरुवात होते आणि सर्व भक्त हरिनामाचा जयघोष करत हा रथ ओढत असतात.
हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन मार्फत दरवर्षी रथयात्रा महोत्सव साजरा केला जातोय. तर आज या 15 डिसेंबरच्या दिवशी रविवारी हा रथयात्रा महोत्सव हिंदू राष्ट्र चौकापासून चालू झाला, जो की 3 वाजता प्रारंभ झालेला आहे आणि ज्योतिनगर मध्ये ज्योती मंदिरामध्ये या रथयात्रेची सांगता होणार आहे आणि 6:30 वाजता पंडाल कार्यक्रम होणार आहे. तर श्री चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू जे हरे कृष्ण आंदोलनाचे प्रमुख होते, तर त्यांनी ह्या रथयात्रेला सुरुवात, खरं म्हटलं तर हरे कृष्ण कीर्तन जात पात पंथ याचा कुठलाही भेद न करता हरे कृष्ण महामंत्राचं वितरण श्री चैतन्य महाप्रभूंनी संपूर्ण जगताला केलं. तर या रथयात्रे निमित्त हा संदेश आहे, हरिनाम संकीर्तनामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचंय. कलियुगाचा हा युगधर्म सांगितलेला आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम ही केवलम कलो नास्तेव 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 गतीर अन्यथा. हरिनाम घेण्यासाठी कुठल्या प्रकारची पात्रता आवश्यक नाही, तर अशा या हरिनामामध्ये सर्वजण सहभागी होऊ शकतात. हरे कृष्णा.
या रथाचं आयोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे?
या रथयात्राचं आयोजन जे आहे, हा रथ जो आहे इस्कॉन तर्फे बनवण्यात आला आणि जवळपास 15 वर्षापासून ही रथयात्रा चालते. तर या रथयात्रेला सर्व भक्त रथाला सजवतात, भगवंतांचा शृंगार करतात. त्यानंतर आरतीने या रथयात्रेची सुरुवात होते आणि सर्व भक्त हरिनामाच्या जयघोषात, हरे कृष्ण महामंत्राच्या जयघोषात या रथाला खेचतात आणि रथाला खेचण्यामध्ये अशा आध्यात्मिक लाभाचा प्राप्ती सर्वांना होते की ज्यामध्ये सर्वांना जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडण्याचा लाभ याच्यामध्ये प्राप्त होतो.
काय नाव?
प्रेमप्रद दास इस्कॉन मध्ये ब्रह्मचारी म्हणून सेवा करतो.